हे पाय सविता, हे तुझं बरोबर नाही हा. एकाली पान नाही भरू देस तू. असा कसा रोज रोज तुझाच नंबर, असा कसा रोज रोज तुझाच नंबर राहते. चला चार दिवस माझ्या बायकोला पान नाही भेटला. माझ्या बायकोला म्हणलं थांब तू घरी, असा कसा पान नाही भेटे. चला दोन तीन दिवस झाला अंग नाही धुतलं मी. आज जर मला पाणी बिणी नाही भेटलं तर तुमच्या बालट्या या तळ्यामध्ये फेकतो हा, आणि हे बोरिंग उकडून फेकतो मी तिकडे आता तळ्यामध्ये. हे ganya, कोणाला म्हणतायस रे तू? मी एकटेच भरतो का पाणी? आजच माझा पहिला नंबर लागला तर सगळेच कातावून राहिले माझ्यावर नाही का? धुवा करायला प्यायला लागते नाही का पाणी? बरोबर आहे घरी, त्याला कुठून पाजू पाणी? हा ते नको सांगू मला. हे पाय, हे तुझे हातपाय वाकडे करून बोलणं आणि कंबर वाकडी करून बोलणं हे माझ्याजवळ नाही चालत हं. आज माझा सटकलंच आहे, आज पेऊनच आलो मी. एका एकाचा इथे नाही उघड्या पाडीन तर माझं नाव गणे नाही हं, सांगून ठेवतो मी आता. हो म्हणजे सविता आमच्या घरी पोरं बरंच नाहीत हां, तुझ्याच घरी आहेत आणि लोक पाणीच नाही पित हां, फक्त तुलाच पाहिजे पाणी प्यायला नाही का? आम्ही पाणी नाही पिऊन आम्ही फक्त ढेकलं खाऊनच जगतो नाही का? भर भर भर, तूच भर पाणी, तुला जास्त पाण्याची गरज आहे. कपडेला ते धुवा करायला आम्हाला नाही लागत पाणी, फक्त तुलाच लागते. हा भर ना भर ना भर. अबे झगडता कायले, भरा ना लवकर लवकर पाणी. रोज रोज कावे लावला तुम्ही हे. मला रागबीन आला ना हा नळ झोपडून फेकतो हां, समजल्या? मग भराचं पाणी कोणचा भरतात आता. तू नको सांगू बे, ते बायको बी काही कमी नाही आहे हा. चला एक दिवसासाठी आलास ना तू सांगून राहिला का बे आम्हाला ज्ञान? तुझ्या बायकोनं तर काल सर्वांच्या बालट्यानं माठा फेकलं ना बे हा, आणि तुझ्या बायकोमुळेच इथे काल मारापिटी झाली हा. जास्त बायकोने सवितेने मनीचे डोकसे फोडलं बे हा, माझ्या बायकोची कंबर लचकवलं. जास्त बायकोनं काल माझ्या बायकोची कंबर लचकवलं. तू आला बिलास ना आता जवळ, तुझ्या तळ्यात फेकल्याशिवाय राहत नाही हा. तू चुपचाप राह, बंद राह, माझा डोकसा नको फिरव आता. सगळे थांबा, मला आधी भरू द्या पाणी. आज मला बहुत काम आहेत घरी, पाहुणे येणार आहेत आमच्या घरी, त्याला प्यायला करायला पाणी लागते की नाही हा? घरी एकही पाणी नाही, मला आधी पाणी भरू द्या हा, समजला? हो म्हणे तुला कोणतं काम आहे तर माहितच आहे हा, तुला फोनवर बोलायचं असेल बॉयफ्रेंड सोबत नाही का? तुला एवढीच घाई ना त्या तळ्याचं पाणी नाही जा भरायचा आणि त्या पाहुण्याला पाच. आज पहिला नंबर माझा लागेल समजला? हे पहा आता जास्त डेंगडेंग लावा नको माझ्या मागं कुवार बुचकानं मला नको शिकवा आपल्या ज्ञान माहितच आहे मला. आताच त्या दिवशी साडेतीनशे रुपयाचा टॅक्स भरलो मी हा, घाम निघते पैसे कमावले हा, फुकट नाहीत जरा, म्हणून मीच भरणार पाणी आज हा. हो म्हणजे तू एकटीच भरतेस टॅक्स नाही का? आम्हाला कुठे टॅक्स बिक्स भरावं लागते? सरकारचे जवाई होऊन ना म्हणून आम्हाला फुकटच देते सरकार नाही का? हे पाय ganya, तुझी गुंडगिरी इथे नडाव नाही चाले हा. पुष्पा पिक्चर पाहून आलास म्हणून हा पुष्पासारखा असा फ्लॅश नको मारू हा, माझ्यासमोर नाही चालत ते. आणि मला माहितीच आहे तुला कायच्यासाठी पाणी पाहिजे हा. तुमची देशी दारूची पार्टी असेल म्हणून आता ते देशी दारू प्यायसाठी तुम्हाला पाणी पाहिजे हा, म्हणून तू नाही आलेलास, मला काय माहित नाही का रे? तू काय एवढा रिकामा आहेस, बायकोला घरी ठेवून तू पाणी नाही आल्यास? बापा बापा कवापासून म्हणे आता तू हदच्या बाहेर बोलत आहेस हा, मी चुपचाप आहे म्हणून काहीच्या काही बोलत आहेस नाही का तू? आजकाल तुझे मायबाप काही म्हणत नाही त्याच्यामुळे जास्त शेपारून गेली असतो नाही का? उचलली जीभने लावली टाळ्याले अशी गोष्ट आहे तुझी. आणि मीच पेतान दिसतो तुला नाही का? तुझ्या बापाने आणि भावाला ज्ञान पाहिजे तुझा हा? मला नको शिकव तू. तुझा बापनं भाव तर रात्रंदिवस पेते हा, त्याला ज्ञान झाला आपला हा? मला नको सांगू तू. ते काका म्हणतात ना आपला ठेवायचं झाकून दुसऱ्याचं पाहायचं वाकून हं, अशी गोष्ट आहे तुझी. आता जास्त बोलशील ना तर नळासकट तुझं बी तोंड फोडून टाकीन हं. भाडीत गेलं काम ना धंदा. हे भाऊ झगडा बंद कर ना का आता, भरा ना बरोबर पाणी. थांबे तू, तू का सांगतेस बे भोगदाड? माझ्या मागा डेंग डेंग लावायचं नाही आता, पाणी भरीन तर मीच आता. चला उचला तुमच्या बालट्या, नाही तर फेकतो एकाच्या बालट्या सकट तुम्हाला बी. आणि म्हणे तू का म्हणलीस मी दारू घेतो? पेतो ना, कोण नाही म्हणते, पण आता एकतीस डिसेंबर पासून सोडणार पण हा. मग जर नाही सोडलं तर माझी अर्धी मिशी काढून फेकणार हा, समजलं? हो आला मोठा मिशी काढणेवाला. पहिलं मिशी काढायसाठी मिशी तर पाहिजे ना तुले हा, आधी मिशी वापव मग काढजो मिशी. या बाळावर असं वाटतंय म्हणा दारू सोडशील म्हणून. हो हो सोडते सोडतेस तू, नक्की सोडतेस. हे पहा आता तुम्ही पाणी भरायला आला का झगडा आला हा? तुमचा झगडा जो आहे तो घरचा तो तिकडे झगडा हा? दूर ठेवा तो झगडा. आणि इथं मला पाणी भरू द्या हा? तुमचा झगडा आता बंद करा बरं.
रे तू बंद राह, तुला एवढ्याच पाण्याची गरज आहे, त्या तळ्याचा पाणी नाही जा. आणि आता मधात जर बोललास तर तुझी वाकडीच मान करतो आणि त्या तळ्यातच बुडवतो तुझा. बापा तू गावाचाच बास आहेस ना, सगळ्याला धमकवतेस ना, सगळ्यालाच मारतेस. हा म्हणजे आम्ही का बांगड्या घालून आहो हातामध्ये? ये ना ये ना, किती जोर आहे तर पायथन तुला. तू जेवढी पेऊन आहेस ना तेवढी उतरवतो का तुझी? मला अशी तशी समजलास का? हा? मला नको शिकव तू, आपल्या बायकोला शिकव. हा येते नको शिकव तू. पहा आता याच्यावर एकच उपाय आहे. हा मी सांगू का तुम्हाला? आता सरपंचाला बोलावल्याशिवाय पर्याय नाही. हं? कोणाला पाणी पहिलं भरायचा कोण नंतर भरायला सरपंचच ठरवल. त्याच्यामुळे आता पाणी भरणं बंद करा आणि चला सरपंचा का, तोच ठरवल. हा समजला? हो मनी बरोबर बोलताय, चला सरपंचा का. हा चला, आजही पाणी भेटेल म्हणलं पण आजही वाटत नाही पाणी भेटेल म्हणून. आणले आता बापा ते आहे ना. हो हो बरोबर आहे बरोबर आहे म्हणे. चला चला सरपंचा का चला. आज जास्तच माजल्यासारखा करताय का नाही आता उतरवत आता. चला पुष्पा पिक्चर पाहून आलो, थोडंसं दाखवतो रे म्हणलो त्याचा रंग यायले, पण साला पुरा कामच फेल झाला. साला ganya झुकेगा नाही साला म्हणलो, पण साला सरपंचाचं नाव काढल्याबरोबर गांडच पाटली माणसाची. आमच्या गावचा सरपंच तर भयानक माणूस आहे, खतरनाक माणूस आहे, तो गांड फोडल्याशिवाय राही नाही आता. आणि या बाया आता चढून चढून सांगते त्याला, आता काही खरं नाही माझा. येतो भाऊ मग, तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब करून टाका, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. चला ठीक आहे, गुड नाईट, बाय.